मी डॉक्टर राधिका श्रीकांत नाईक. मी कोल्हापूरमध्ये जनरल प्रॅक्टिस करते. मी एम बी बी एस आहे. माझ्या दोन चार वेळा पडल्यामुळे माझ्या कमरेचं दुखणं खूप वाढून गेलं होतं. गेले सात आठ वर्ष मला ह्याचा खूप कमी जास्त कमी जास्त त्रास आला होता होत होता. औषधं चालू होती, ऑर्थोपेडिक सर्जन्सची ओपिनियन्स झाली, स्कॅनिंग झालं, त्याच्यामध्ये बराच डिफेक्ट आलेला होता दोन तीन ठिकाणी स्पाईनमध्ये. त्यामुळे आता ऑपरेशन लागेल का ही अतिशय भीती वाटायला लागली होती. पण त्यानंतर अचानकपणे आर आर आंबेकर सरांचा पत्ता आणि रिपोर्ट कळला, म्हणून मग मी त्यांच्याकडे औषधासाठी आले. आता गेले तीन महिने मी त्यांची औषधं घेते. तर ज्यावेळी मी इथे आले त्यावेळी मला खुर्चीत उठता बसता येत नव्हतं. मला पाठदुखी आणि कंबरदुखी आणि गुडघेदुखी प्रचंड प्रमाणात होती. खुर्चीतून उठबस करण्याला पण मला भयंकर त्रास होत होता. लिटरली देव आठवायचे. झोपेत कुशीतून वळताना, कुशीवर वळताना फार त्रास होत असे. पण इथे आल्यावर औषधं घेतल्यापासून माझा हळूहळू हा त्रास कमी झाला. गुडघे तर नियरली शंभर टक्के बरे झालेले आहेत. आता मी जिना पण व्यवस्थित चढू उतरू शकते. मग बऱ्याच ऑर्थोपेडिक सर्जन्सना इथे पुण्याला वगैरे दाखवलं तर त्याच्यामध्ये त्यांनी एम आर आय करायला सांगितलं. एम आर आयमध्ये खूप दोष आलेला होता आणि समजा हे दुखणं वाढलं तर सर्जरी करावी लागेल, पण करूनसुद्धा गॅरंटी नाही हे कळल्यावरती फार भीती वाटायला लागली होती. आणि अचानकपणे आंबेकर सरांचा पत्ता आणि रिपोर्ट कळल्यामुळे मी त्यांच्याकडे औषधाला आले. आले त्यावेळेला मला अजिबात उठबस करता येत नव्हतं, कुशीवर वळता येत नव्हतं, गुडघा भयंकर त्रास द्यायचा, जिना वगैरे चढता येत नव्हता. कारमधून जायचं, रिक्षातून जायचं तरी हादऱ्याची भीती बसायची. त्यामुळे मला ट्रॅव्हलिंगची टेन्शन यायला लागलं होतं. पण ह्यांच्या औषधामुळे, डॉक्टरांच्या औषधामुळे मला शंभर टक्के सुधारणा झाल्याचं वाटतंय. त्याबद्दल माझे फार मोठे आशी धन्यवाद आहेत सरांना की मला ह्या <laughs> आशीर्वाद नाही सर, मी एवढी मोठी.
आणि आशीर्वाद पण आहेत, आशीर्वाद. हा, <laughs> नाही द्या द्या, ठीक, चालेल, नमस्कार करा.
हां हां नमस्ते.